नमस्कार. गायकवाडांच्या घरात रिया सत्याला नको नको ते बोलत असते. त्यावर निरूपा म्हणत असते, काय गे रिया, फक्त बोलूनच काम करणार आहेस का? हात उगार त्या सत्यावर. असं स्पष्टपणे निरूपाने आता रियाला म्हटल्यावर मागून मीरा पुढे आलेली असते. ती म्हणत असते, बाईसाहेब, हे काय शिकवताय तुम्ही तुमच्या सुनेला? असे संस्कार देणार आहात का तुम्ही? त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, ए फुलवाली, तुला मध्ये बोलायला नाही सांगितलं मी, आणि यापुढे जर मध्ये बोललीस ना तर लक्षात ठेव, या घरातून धक्के मारून बाहेर काढीन तुला. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब, जे तुमच्याच्यान शक्य नाही आहे ना ते तर तुम्ही बोलूच नका. त्यावर आता निरूपा म्हणत असते, म्हणजे म्हणायचं काय आहे तुला? मी तुला या घरातून धक्के मारून बाहेर काढू शकत नाही? त्यावर मीरा म्हणत असते, अजिबात नाही. त्यावर निरूपा म्हणत असते, विसरतेस का तू? माझ्या घरात राहतेस तू. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब, या घरातील मोठी सून आहे मी, त्या नात्याने जर तुम्ही मला घराबाहेर काढण्याचा विचार देखील मनात आणला ना आणि मी जर तुमच्या विरोधात पोलिसात तक्रार केली ना तर पोलीस या घरात ना तुम्हाला फरफटत नेऊन तुरुंगात टाकतील, एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यावर निरूपा म्हणत असते, अच्छा, म्हणजे तू आता या निरूपाला पोलिसाची धमकी देणार? त्यावर मीरा म्हणत असते, नाईलाजास्तव मला धमकी द्यावी लागते, तुम्हीच सगळं उकरून काढताय, नाहीतर सुरुवात मी केलीच नव्हती. त्यावर आता निरूपा म्हणत असते, झालं तुझं बोलून, आता मध्ये बोलायची गरज नाहीये. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब, जर तुम्ही माझ्या नवऱ्याच्या विरोधात काही कारवाया करण्याचा प्रयत्न करत असाल ना तर मी गप्प बसणार नाही, मग समोर तुमच्यासारख्या 10 बाईसाहेब असल्या तरीही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रिया मध्ये बोलू लागते, गप्प बसा दोघींनी, काय चाललंय तुमचं? मी इथे सत्यादादाशी भांडते आणि तुम्ही दोघी भांडताय. त्यावर सत्या म्हणत असतो, ए फटफटे, तू गप्प बस, या दोघींचं काय चालतंय ते चालू दे, तुला मध्ये बोलायची काय गरज आहे? त्यावर रिया म्हणत असते, हे बघ ए सत्या, आतापर्यंत दादा म्हटलं तुला, दिला तुला मान, पण तू त्या लायकीचाच नाहीये. नेमकं हे वाक्य आता बेडरूममधून बाहेर पडलेल्या रवीने ऐकलेलं असतं आणि लगेचच आता रवी रियाला बोलू लागतो, रिया काय बोललीस तू आता? त्यावर रिया म्हणत असते, हेच की जे तू ऐकलंस. त्यावर रवी म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता सत्या दादाला सॉरी म्हण.
त्यावर रिया म्हणत असते, सॉरी माय फूट, अशा गावगुंडांना मी सॉरी म्हणत नसते. त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, हे बघ, एकच गोष्ट लक्षात ठेव, मी जर तुला म्हटलंय ना की आत्ताच्या आत्ता सॉरी म्हण, तर तुला सॉरी म्हणावंच लागेल. त्यावर रिया म्हणत असते, रवी हा काय डोक्याला शॉट आहे, अरे तू ओळखत नाही का या माणसाला, हा एक नंबरचा नीच नालायक. आणि अशातच आता रवीने रियाला इशारा करत म्हटलेलं असतं, तोंड आवर, यापुढे जर तू माझ्या सत्या दादाबद्दल एकही शब्द चुकीचा बोललीस ना तर लक्षात ठेव, मी काय करीन ना सांगता येत नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून निरूपा म्हणत असते, ए रव्या गप्प बस ना, तुला तर कधी बोलता येत नाही, तुझी बायको तुझ्यापेक्षा चांगली भेटली आहे, चांगली भांडणारी, तर तिला बोलून देत नाहीस. त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, आई तू तर गप्प बसा, आमच्या दोघांमध्ये जास्त वाद होतील अशी काही बोलणं करू नको. त्यावर मात्र आता रिया आगाऊपणा जरा अतिच करत असते आणि अशातच आपण पाहतोय आता मीरा काही बोलणार तेवढ्यात रवी म्हणत असतो, मीरा वहिनी थांब जरा, तू काळजी करू नको, सत्या दादाचा अपमान मी होऊ देणार नाहीये. आणि लगेचच आता रवीने रियाचा हात धरलेला असतो आणि तिला बेडरूममध्ये फरफटत नेतो. रिया म्हणत असते, रवी माझा हात सोड, अशा पद्धतीने माझा हात पकडणं आणि मला फरफटत नेणं हा देखील एक गुन्हा असू शकतो. मी जर पोलिसात तक्रार केली ना, त्यावर मात्र रवी म्हणत असतो, जा आताच्या आता तक्रार कर, काय होईल, पोलीस फार फार तर मला 2 फटके देतील, 4 दिवस तुरुंगात डांबतील, त्यानंतर सोडून देतील, पण त्यानंतर तुझं काय? तुझं जर खरंच माझ्यावर प्रेम असेल ना तर तू माझा विचार करशील. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, रवी या सगळ्यामध्ये प्रेम कुठे आलं? आणि अशातच रवीने आता रियाचं काही न ऐकता रियाची बॅग घेतलेली असते आणि कपाटामधून रियाचे एक एक करून सगळे कपडे काढलेले असतात आणि त्या बॅगेत कोंबून बॅगेला आता चेन लावलेली असते. रिया म्हणत असते, रवी डोक्यावर पडलास का तू, काय करतोयस तू हे, माझ्या बॅगेला हात का लावलास तू? त्यावर रवी म्हणत असतो, कारण या घरातून कायमचं हाकलून देतोय मी तुला. हे वाक्य ऐकल्यावर रिया म्हणत असते, डोक्यावर पडलास तू खरंच, मगाशी वाटलं होतं पडला असशील, पण आता कळलंय पडलायस म्हणून. अरे मी तुझी बायको आहे ना, मग या घरातून तू मला बाहेर कसा काय काढू शकतो? का आपल्या दोघांचा कुठे बाहेर जाऊन राहायचा प्लॅन आहे? त्यावर रवी म्हणत असतो, आपल्या दोघांचा प्लॅन हा उभ्या जन्मात होऊ शकत नाही, कारण मी माझ्या वडिलांना, माझ्या भावाला, माझ्या वहिनीला सोडून कुठेच जाणार नाही. त्यावर लगेचच आता बाहेरून निरूपा म्हणत असते, ए रव्या मला विसरलास का? त्यावर रवी म्हणत असतो, आई गप्प बस ना तू. आणि अशातच आता रिया म्हणत असते, नाही गप्प बसणार मी, मला इथून तू कुठेही हाकलू शकत नाही. त्यावर आता रवीने थेट रियाचा हात धरत, तिची बॅग धरत, तिला घरातून बाहेर काढत, थेट एक कॅब बुक करत विक्रांतच्या घराबाहेर आणून तिला ठेवलेलं असतं. रिया म्हणत असते, रवी हे खूप चुकीचं वागतोयस तू. त्यावर रवी म्हणत असतो, हो, I am so sorry, मला कळलं मी खूप चुकीचं वागतोय, तुला इथे बाहेर सोडलं नाही पाहिजे, चल चल तुझ्या घरातच जाऊ मी. आणि अशातच आता रवीने विक्रांतच्या दाराची बेल वाजवलेली असते. विक्रांतची बायको दार उघडते आणि समोर उभे असलेल्या रवीला पाहून ती म्हणत असते, रवी तू? त्यावर रवी म्हणत असतो, मी एकटा नाही आहे, पाठीमागे तुमची आगाव कार्टीसुद्धा आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता विक्रांत आतूनच चिडत बाहेर येतो. तो म्हणत असतो, ए गायकवाडच्या रव्या, माझ्या पोरीला कार्टी म्हणतोस तू? आणि अशातच आता रवी म्हणत असतो, हो नाईलाज असतो, तुमचंच रक्त आहे ना तिच्यामध्ये, म्हणून ती अशी वागते, नाहीतर आमच्या घरामध्ये मीराबाईंनी किती चांगलं वागते. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट रियाला रियाच्या बॅगासकट तिथे रवीने ठेवलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, तुला हवं तेवढं राहते, पण यायची जेव्हा इच्छा असेल ना तेव्हा तुझ्यामध्ये चांगली अक्कल आली असेल, उद्धटपणा तुझा इथेच ठेवून मग यायचा विचार कर. त्यावर लगेचच आता रियाचे वडील म्हणत असतात, ए रव्या, एक गोष्ट लक्षात ठेव, उभ्या आयुष्यात जर काही बनायचं असेल ना तर माझ्या मुलीला सुखात ठेवायचा विचार कर, नाहीतर तिला टाकून द्यायचा विचार जरी मनात आणलास ना तर उभ्या आयुष्याची घडी तुझी सगळी विस्कळीत करून टाकेन मी. त्यावर रवी म्हणत असतो, तुम्ही काहीच करू शकत नाही, स्वतः तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये स्वतःसाठी काय केलं आहे? नेहमी दुसऱ्यासाठी खड्डा खणत आलात तुम्ही, पण तुम्ही स्वतःसाठी कधी जगलातच नाही. दुसऱ्याचं वाईट कसं होईल याचाच विचार केलात तुम्ही. त्यावर लगेचच आता असं बोलून रवीने तिथून काढता पाय घेतलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, रवीने योग्य ते केलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.